विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचा पालकमंत्र्यांच्या घरावर मोर्चा. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी सेविका युनियनच्या वतीने काढण्यात आला मोर्चा. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल शहरातील कोल्हापूर वेस येथे येऊन निवेदन स्वीकारले. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं आश्वासन. Bureau report, Tej Marathi news.
ह्या सगळ्या अंगणवाडी सेविकांच्या भावना क्लिअर आहेत. आज त्यांना मानधन त्यांचं मिळत नाही, आज पगार मिळणार नाही, संपात आहेत म्हणून. आज पंच्याहत्तर आणि विधवा महिलांच्यामध्ये जास्त आहे आणि त्यांचं पोट पोटापाण्याचं म्हणजे आता मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. कारण ह्या दहा हजार आणि पाच हजार मानधनावर त्यांचं पोट चालतं आणि पोटापाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि कुपोषित जे मुलं आहेत, कुपोषित मुलांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं वजन आता घटायला लागलंय. त्याच्यामुळे सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर हा तोडगा त्यांनी सोडवला पाहिजे. आणि न्याय न्याय मागण्या तमाम अंगणवाडीच्या ज्या महाराष्ट्रातल्या मागण्या आहेत त्यांनी लवकरात लवकर सोडवाव्या अशी मी कृती समितीची एक नेता म्हणून किंवा मी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन म्हणून मी मागणी करते सरकारकडे.
मी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन या सर्व सभासदांनी कालच मला भेटून आज आम्ही कागलला येणार आहोत आणि आपण निवेदन स्वीकारला उपस्थित राहावं अशी विनंती कालच करण्यात आली होती. त्याप्रमाणे तुम्ही आज आलात आणि तुम्हाला भेटण्यासाठीच मी स्टँडवर येत होतो. तर आपण मोर्चाने माझी भेट घेतली याबद्दल मनपूर्वक मी आपला आभारी आहे. आता नागपूरच्या अधिवेशनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर सविस्तरपणाने चर्चा झाली. आता आशा वर्करचे काही प्रश्न आहेत आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचे काही प्रश्न आहेत. आता परवाच आपली पगारवाढ केलेली आहे असं त्यांनी थोडं सांगितलं. त्या पगार केली का म्हणजे थोडी थोडी हा मानधन वाढवलं हजार किती होतं पहिलं?
ते साडेआठचं साडेनऊ केलेलं आहे असं त्यांनी परवा आदित्य तटकरेंनी आम्हाला मंत्रिमंडळामध्ये माहिती दिली. तर सविस्तरपणानं एक प्रस्ताव घेऊन सत्तावीस तारखेला त्या मंत्रिमंडळात चर्चा होईल. आणि हे खरं आहे की एवढ्या तुटपुंज्या मानधनावर आपलं उदरनिर्वाह होणं अवघड आहे. अनेक अनेक दिवसाची आपली मागणी आहे की बाबा आम्हाला मानधन नको, वेतन हवे आणि आपल्याला सरकारी कर्मचारी म्हणून आपण आम्हाला सामील करून घ्यावं अशी आपली मागणी आहे. आता त्यामध्ये आशा वर्कर्स आपला अशा अनेकांचा गुंता आहे आणि एकूण जे आता सरकारला बजेट आहे हे केंद्राकडनं येतं आहे आणि आमच्या राज्य सरकारकडनं, त्याच्यामध्ये फार मोठी वाढ होणार आहे अशी अडचण ही वित्त विभागाने सांगितली. तरी सुद्धा चांगल्यातला चांगला मार्ग काढणं आणि तुम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न
साडेआठ हजार रुपये आता साडेनऊ हजार.
हां हां ते साडेआठचं साडेनऊ केलेलं आहे असं त्यांनी परवा आदित्य तटकरेंनी आम्हाला मंत्रिमंडळामध्ये माहिती दिली. तर सविस्तरपणानं एक प्रस्ताव घेऊन सत्तावीस तारखेला त्या मंत्रिमंडळात चर्चा होईल. आणि हे खरं आहे की एवढ्या तुटपुंज्या मानधनावर आपलं उदरनिर्वाह होणं अवघड आहे. अनेक अनेक दिवसाची आपली मागणी आहे की बाबा आम्हाला मानधन नको, वेतन हवे आणि आपल्याला सरकारी कर्मचारी म्हणून आपण आम्हाला सामील करून घ्यावं अशी आपली मागणी आहे. आता त्यामध्ये आशा वर्कर्स आपला अशा अनेकांचा गुंता आहे आणि एकूण जे आता सरकारला बजेट आहे जे केंद्राकडनं येतं आहे आणि आमच्या राज्य सरकारकडून, त्याच्यामध्ये फार मोठी वाढ होणार आहे अशी अडचण ही वित्त विभागाने सांगितली. तरीसुद्धा चांगल्यातला चांगला मार्ग काढणं आणि तुम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न या राज्याच्या मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून मी निश्चितपणाने करेन, एवढं आश्वासन तुम्हाला या निमित्ताने देतो.